आमची गिरण ही माझ्या वडिलांनी 1972 साली चालू केली आणि 2011 साली मी येथे फर्निचर व्यवसाय चालू केला.
अच्छा अच्छा,
हे देखील ऑर्डरनुसार बनवलेलं आहे.
ओके
या बघा, या खुर्च्या आहेत, हे त्यांना जसं कुशन सिलेक्ट केलं त्यांनी त्याप्रमाणे हे कुशन पण बनवलेलं आहे.
ओके. कसे आहात मित्रांनो, मजेत ना? असेल मजेत राहा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपल्या या Sindhudurga जिल्ह्यातील एका व्यावसायिकाला भेट देणार आहोत. Malvan कसाल रोडवर असणाऱ्या सुकळवाड या बाजारपेठेमध्ये असलेल्या Bhisez Furniture या शोरूमला आणि त्यांच्या वर्कशॉपला आज आपण भेट देणार आहोत. मित्रांनो, खास करून आज आपण मंदिरासाठी किंवा नवीन घरासाठी ज्या दरवाजाच्या फ्रेम्स बनवल्या जातात, ज्या चौकटी बनवल्या जातात, त्या कशा बनवल्या जातात आणि या विशेष फर्निचरमध्ये केलेली जी कामं आहेत किंवा त्यांनी जी केलेली मंदिराची कामं आहेत ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्ते लकी, माझं नाव मंदार भिसे.
नमस्कार.
Malvan तालुक्यातील सुकळवाड येथे Bhisez Furniture नावाने माझा फर्निचरचा व्यवसाय आहे.
बरं,
आमच्याकडे लाकडी फर्निचर, देवळांच्या मोठ्या फ्रेम्स, त्यानंतर पालख्या अशा विविध प्रकारची कामं आम्ही करतो.
अच्छा, ओके ओके. सो आता आपण उभे आहोत ते तुमच्या या गिरणीमध्ये. तर ह्या गिरणीची सुरुवात कशा प्रकारे झाली, आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या लाकडांपासून फर्निचर बनवलं जातं आणि पहिली प्रोसेस काय असते या संदर्भातली माहिती जाणून घ्यायला मला आवडेल.
ओके. आमची गिरण ही माझ्या वडिलांनी 1972 साली चालू केली आणि 2011 साली मी येथे फर्निचर व्यवसाय चालू केला.
अच्छा अच्छा
आमच्याकडे बेसिकली सागवान, शिवण, आकाशी अशा प्रकारची लाकडं कटिंगला येतात आणि देवळांची जी कामं आहेत ती आम्ही शक्यतो सागवान या लाकडामध्ये सर्वसाधारणतः 30 ते 35 वर्ष जुन्या असलेल्या लाकडांमध्ये केली जाते.
अच्छा अच्छा अच्छा
आणि याची पहिली पायरी म्हणजे लाकूड आल्यानंतर त्याचं आम्ही या मिलमध्ये कटिंग करतो आणि सीझनिंगसाठी या रूममध्ये आम्ही त्याचं ठेवून देतो.
अच्छा अच्छा, ओके. सो सीझनिंग म्हणजे काय असतं एक्झॅक्टली?
सीझनिंग म्हणजे कुठलंही लाकूड जे असतं तर त्यामधलं जे बाष्प आहे ते बाष्प निघून गेलं पाहिजे.
अच्छा,
तर ते बाष्प निघून गेल्यानंतरच त्याच्यामध्ये कार्विंगचं जे काम आहे ते करता येतं किंवा एकदा फ्रेम रेडी केल्यानंतर ते बेंड होणं किंवा त्याला क्रॅक्स पडणं ह्या गोष्टी सीझन लाकडामध्ये होत नाही.
ओके, अच्छा, ओके ओके ओके. सो सीझनिंग झाल्यानंतरची पुढची प्रोसेस आता आपण जाणून घेऊया.
ओके.
ओके, तर आपण आता सॉमिलमधनं आपल्या फॅक्टरीमध्ये आलेलो आहोत.
बरं.
लाकूड तिथे सीझन झाल्यानंतर साईजप्रमाणे आपण इथे आणतो.
अच्छा. ओके.
जी आपल्याकडे साईजची आज आपल्याला फ्रेम बनवायची आहे तर त्या साईजची आपण लाकूड इथे आणतो.
अच्छा. ओके.
जनरली 5 inch by 4 inch, 6 inch by 4 inch, 7 inch by 5 inch अशा साईजची लाकडं आपण फ्रेमसाठी वापरतो.
अच्छा. अच्छा. okay. अच्छा, म्हणजे आता ज्या पार्टवर डिझाईन होणार आहे तो पार्ट 5 इंचाचा असतो.
हा, जो पार्ट रुंद असतो तर तिथे आपण डिझाईन करतो आणि जो पार्ट कमी रुंदीचा असतो तो आपण भिंतीला लावतो, जाडीसाठी वापरतो.
ओके. डिझाईन करतो. ओके, तो जाडीसाठी वापरला जातो. ओके. तर साधारण तुम्ही मगाशी ज्या साईज सांगितल्या त्या साईजप्रमाणे आता ही ओंडके कापलेले आहेत.
हो,
आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय आहे?
आता ह्याच्या पुढची प्रोसेस म्हणजे आपण ह्याला रंधा करतो आणि लाकूड जिथे बेंड वाटतं ते आपण पहिलं सरळ करून घेतो.
ओके.
सरळ करून घेतल्यानंतर आपण तो सायझरला घालतो की जेणेकरून संपूर्ण नगाची जाडी आणि रुंदी एका मापाचीच होईल.
अच्छा. ओके.
ओके, तर आपण आता बघितलं की लाकडाचं रंधा कसा होतो आणि लाकडाची साईज कशी होते. साईज झाल्यानंतर जी मेजरमेंटने आपल्याला फ्रेम बनवायची आहे तर त्या मेजरमेंटने मार्किंग केलं जातं.
अच्छा.
ती मार्किंगची प्रोसेस पण तुम्हाला दाखवली.
ओके.
मार्किंग केल्यानंतर त्याचे होल वगैरे जे आहेत ते प्रॉपर मशीनने पाडले जातात. तर आमच्याकडे होल मारण्यासाठी तो चेनसॉ आहे, ह्याच्यावरती डायरेक्ट आपण होल मारू शकतो की ज्याने अगदी प्रॉपरली होल बसतात आणि वेळ भरपूर वाचतो.
ओके. अच्छा. अच्छा. ओके.
तर होल मारलेली जी चौकट असते ती अशी ह्या प्रमाणे आपण बघू शकतो.
ओके.
ही देवगड येथील एका मंदिराची फ्रेम आहे की दत्त मंदिर, ह्याचं काम आता चालू आहे.
अच्छा. ओके.
तर अशी आपण ही फ्रेम जोडतो.
अच्छा, ह्याची साधारण साईज काय?
ही सर्वसाधारणतः 6 फूट रुंद आहे आणि 6.5 8.5 फूट उंच आहे.
हां हां. ओके. अच्छा, तर ही देवळाची फ्रेम आपण आता ही रेडी केलेली आहे.
रेडी केलेली.
आता ही जोडल्यानंतरचं पुढचं काम काय असतं?
आता ही जोडल्यानंतर आम्हाला आता नक्षीची मेजरमेंट आहे ती नक्षीची मेजरमेंट घ्यायची असतात.
अच्छा.
तर हा आमचा CNC operator आहे वैभव, हा इकडच्या राठिवडे गावचाच आहे.
अच्छा. अरे वा. ओके.
हा म्हणजे हा काय बाहेरून आलेला वगैरे असं नाही आहे, तर इथेच राहून हे तो काम शिकला आहे आणि उत्कृष्टरित्या तो डिझाईन मशीन जी आहे ती व्यवस्थितरित्या हँडल करतो आणि त्याचं कम्प्युटरवरचं डिझाईन पण करतो.
नक्कीच. अच्छा. अच्छा. ओके. म्हणजे दादा आता ही फ्रेम आता जोडलेली आहे, याच्यावर नक्षीकाम केलेलं नाहीये.
नाही आहे.
आता हे पुन्हा आपण उघडणार आणि आपण ॲज पर डिझाईन ती CNC मशीनवर त्याचं डिझाईन करून घेणार.
हां, हो हो, बरोबर. आता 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 याची आपण मापं घेणार. मापं घेताना ह्याची रुंदी, जाडी, डिझाईन कुठून कुठपर्यंत पाहिजे, ह्याला मोल्डिंग लावायची आहे का, किंवा हल्ली आता आपण बघितलं की फ्रेममध्ये LED वगैरे आपण लावतो, तर ते LED लावायची जागा सोडणे, हे प्रत्येक गोष्टीचा विचार केला जातो आणि त्यानंतर त्याचं डिझाईन ठरवलं जातं.
अच्छा, ओके, अच्छा अच्छा, ओ,
डिझाईनचा जो पार्ट आहे तो आमचा सगळं रीतीने वैभव बोलतो, तर तो वैभव तुमच्याशी बोलेल.
अच्छा. तर वैभव, आता या कॉम्प्युटरवर काय काम चालू आहे?
कम्प्युटरवर आपल्या फ्रेमचं डिझाईन चालू आहे.
अच्छा,
फ्रेमचा एक व्हर्टिकल पीस असतो उभा, त्याचं डिझाईन इकडे रेडी आहे.
ओके, अच्छा, म्हणजे हा जो व्हर्टिकल पीस आहे याच्यावर कशा प्रकारचं डिझाईन करायचं आहे ते CNC मशीनला जाण्या अगोदर तू इथे डिझाईन करतोस.
तर त्याचं मी एक टू हां हां डिझाईन केली.
ओके,
इथे मग याला आम्ही टूलपाथ देणार आणि तिथे मग ती डिझाईन पेनड्राईव्हमध्ये कॉपी पेस्ट करून मशीनला देणार.
अच्छा अच्छा. तर वैभव, डिझाईन कशी केली जाते ही माहिती आपण जाणून घेतली.
हो.
आता आपण आलो आहोत हे CNC machine जवळ. तर या CNC मशीनवर कसं काय काम होतं?
हे आता पेनड्राईव्ह मी याच्यामध्ये डिझाईन कॉपी पेस्ट करून आणली आहे.
अच्छा
त्याच्यानंतर मी याला ही कमांड इथे पेनड्राईव्ह जोडतो मशीनच्या याला आणि हो हो आणि डायरेक्ट मग रिमोटने यातला मी जॉब देतो.
अच्छा, हा पेनड्राईव्ह जोडला आहे आपण मशीनला. ओके, अच्छा, या रिमोटने आपण डायरेक्ट कमांड दिली की ज्या साईजला आपल्याला हवी आहे, ज्या साईजची आपण डिझाईन केलेली आहे ती डिझाईन लाकडावर उतरणार.
हां, कमांड दिली की डायरेक्ट डिझाईन चालू होतं. हो, लाकडावर उतरणार.
ओके, तर मंदार दादा, आपण वैभवकडनं जाणून घेतलं की CNCवर कसं डिझायनिंगचं काम होतं. आता या ज्या फ्रेम्स आहेत त्याच्यावर डिझाईन झालेली आहे, तर साधारण कितीसा वेळ लागतो या डिझाईन कंप्लीट व्हायला?
हो, सर्वसाधारणतः एक चौकट कंप्लीट करायला 12 तास ते 16 तास लागतात.
अच्छा,
म्हणजे ह्याला आपण कसं असतं, लहान टूल वापरतो की जेणेकरून डिझाईन व्यवस्थितरित्या दिसावी.
ओके, अच्छा,
लवकर काम करायला हे 8 तासामध्ये पण होतं, पण ती त्या कामाला तेवढी मजा येत नाही.
ओके, बरोबर,
त्याच्यामुळे अशी आपण आता डिझाईन करून घेतली.
अच्छा,
ही डिझाईन केल्यानंतर ह्याची फ्रेम आपण पुन्हा जोडतो आणि ह्याच्यानंतरची स्टेप जी आहे ती म्हणजे पॉलिशिंगची.
ओके,
हां, तर आपण आता पॉलिश डिपार्टमेंटकडे जाऊ.
पॉलिशिंगची, ओके, अच्छा. तर आता ही जी आपल्याला फ्रेम दिसते, तर या दोन ज्या दिव्या घेऊन महिला आहेत ज्या त्याच्यावर डिझाईन केलेल्या आहेत, या व्हर्टिकल आहेत, उभ्या आहेत, आणि ही जी आहे कलशवाली ती होरिझॉन्टल आहे.
हो हो, हा वरचा हॉरिझॉन्टल पीस आहे पॉलिशिंग.
ओके, तर आता पुढे आपण पॉलिशिंग बघूया.
तर आपण आता बघू शकता की नक्षीकाम झाल्यानंतर चौकट ही आम्ही ह्या पॉलिशवाल्यांच्या हाती देतो.
अच्छा.
तर हे पहिल्यांदा ह्याची व्यवस्थित घिसाई करायला लागते की जेणेकरून कुठे भुसा असेल, लाकडाचे पार्टिकल्स असतील किंवा इतर जे काही उबडखाबड जे असतं ते सगळं आपल्याला घासून पुसून ते व्यवस्थित करायला लागतं.
अच्छा. ओके. अच्छा.
ज्याप्रमाणे घरामध्ये पेंट करताना आपण सरफेस प्रिपेअर करतो, तर पॉलिश करताना आपण तसाच सरफेस प्रिपेअर करायला लागतो.
ओके. अच्छा.
तर हे आता इथे घासणार आणि आपल्याकडे 5 स्टेजचं पॉलिश होतं, म्हणजे टोटल 5 हात असतात.
अच्छा. ओके. अच्छा.
एकदा त्यात रावसेना केला जातो, त्याच्यानंतर पॉलिशचा हात असतो, सीलर लावला जातो आणि अशी जी चांगली एशियन पेंटची वगैरे जी ॲप्लिकंट्स असतात तर ती वापरूनच आम्ही पॉलिश करतो.
ओके. अच्छा. अच्छा. ओके. अच्छा. तर आता हे पहिलं आता जे काम चालू आहे हे घिसाईचं काम चालू आहे आणि ही जी दरवाजाच्या फ्रेमच्या आतमध्ये जी झडपं म्हणतात, तर ती झडपावर कार्विंग करून मग आता हे घिसाईचं काम चालू आहे.
हो, घिसायचं काम चालू. डोर आहे, झडपं झडपं दरवाजा. हा, बरोबर बरोबर बरोबर.
ओके.
तर आता आपण बघू शकता की लाकडाची फ्रेम जी आहे ती मार्किंग करून, नक्षी करून, असेंब्ली झाली, त्यानंतर पॉलिश झालं आणि ही आता पूर्णतःच रेडी झालेली फ्रेम आहे.
ओके. अच्छा.
ही वाळल्यानंतर आपण ती डिस्प्लेला ठेवतो किंवा पार्टीच्या घरी व्यवस्थित पॅकिंग करून पाठवून देतो.
अच्छा. तर आता ही जी फ्रेम आहे ती साधारण काय साईज आहे?
आता ही जी आहे ही सर्वसाधारणतः रुंदीला 4 फूट आणि उंचीला 7 फूट अशा मापाची फ्रेम आहे.
अच्छा. आणि साधारण जर आपल्याला बंगल्याला जर फ्रेम बनवायची असेल तर साधारण काय साईज असायला हवी?
सर्वसाधारण ह्याच साईजचे चालतं, कारण बंगल्याचं वैशिष्ट्य म्हणजे मिनिमम 3 फुटाचा दरवाजाचं ओपनिंग पाहिजे की जेणेकरून फर्निचर आत जाणं किंवा 2-3 माणसं इझिली आत बाहेर होणं ॲट अ टाईम, हे व्यवस्थित त्याची अडचण येत नाही.
अच्छा. अच्छा. ओके. ओके. बरोबर.
त्याच्यापेक्षा लहान फ्रेम असेल तर काही अडचण येत.
आणि साधारण हाईट किती असावी लागते?
7 फूट असायला लागते, 7 फूट असायला लागते.
7 फूट असायला लागते. तर ही दरवाजाची साईज माप असावं लागतं.
मापच आहे, मापच आहे. हो,
ओके. तर दादा आपण ह्या ज्या फ्रेम्स आहेत त्याबद्दलची माहिती जाणून घेतली. आता आपण जे जिथे जिथे या फ्रेम्स वापरलेल्या आहेत ज्या ज्या देवळासाठी, ते पाहण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाऊया.
हां, जाऊया. चल. आपण आज आहोत Malvan तालुक्यातील मसुरे गावानजीक असलेल्या कोईल या गावी. या गावचं वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये एक गाव एक गणपती साजरा केला जातो. आपण जे मागे काम बघत आहात ते संपूर्ण सागवानी लाकडामध्ये आमच्या फॅक्टरीमध्ये केलेलं काम आहे. ह्या फ्रेमची नक्षी व इतर सर्व काम आमच्याच फॅक्टरीमध्ये केलेलं आहे. जर तुम्हाला काम बघण्याची इच्छा असेल तर तुम्ही कोईल या गावी येऊन या मंदिराला नक्की भेट द्या.
आपण आता आलेलो आहोत Malvan तालुक्यातील कट्टा बाजारपेठ येथे. येथील सुप्रसिद्ध अशा विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये आपण आहोत. आता तुम्ही मागे बघू शकता, इथे आपण तीन चौकडी केलेल्या आहेत. ह्या सगळ्या चौकडी सागवानामध्येच आहेत. ही जी मेन चौकड आहे विठ्ठल रखुमाईची, ही 10 फूट बाय 12 फूट उंचीची चौकड आहे. या मंदिरामध्ये रामदास स्वामी जयंती होते, तर त्यासाठी आम्ही संत परिवाराचं आकर्षण त्यामध्ये घातलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज आणि संत रामदास स्वामी, तर यांच्या मूर्ती आम्ही सुबक अशा मंदिरामध्ये त्यामध्ये घातलेल्या आहेत. उजव्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर गणपती बाप्पांचं छोटं मंदिर आहे आणि डाव्या बाजूला आहे ते लक्ष्मीनारायणाचं मंदिर. तर प्रत्येक प्रत्येक चौकडला आपण सुबक नक्षीकाम केलेलं आहे. या सर्व नक्षींचं काम आमच्याच फॅक्टरीमध्ये झालेलं आहे. ज्यावेळी मंदिर बंद असतं तर त्यावेळी मूर्ती दिसाव्यात, भाविकाची निराशा होऊ नये म्हणून यामध्ये आम्ही ग्लास डोअरचा पर्याय निवडलेला आहे. तर तुम्ही जर कधी आलात तर ओरोसपासनं 12 किलोमीटर असलेल्या बाजारपेठेमध्ये असलेल्या या विठ्ठल मंदिराला अवश्य भेट द्या. आता आपण आलेलो आहोत Malvan तालुक्यातील सुकळवाड येथे बाजारपेठेमध्ये असलेल्या दक्षिणमुखी मारुती मंदिरमध्ये. या मंदिराचा प्रवेशद्वाराचा दरवाजा पण आपणच आपल्या फॅक्टरीमध्ये केलेला आहे. या मंदिराच्या गाभाऱ्याची फ्रेम पण आपणच केलेली आहे. याची रुंदी 10 फूट व उंची 12 फूट आहे. या मंदिराच्या वरती असलेला रामराज्याभिषेकाचा देखावा हा पूर्ण फायबरमध्ये केलेला आहे. या मंदिराची जी मेन फ्रेम आहे याला पण आपण ग्लासचा वापर केलेला आहे. आणि जर तुम्ही कधी आलात तर ओरोस रेल्वे स्टेशनपासून फक्त 4 किलोमीटर असलेल्या सुकळवाड या गावी या मंदिराला नक्की भेट द्या.
आपण आता रांगणागडाच्या पायथ्याशी नारूर या गावात आलेलो आहे. आपण हे मंदिर मागे जे बघताय ते शिवमल्हारीचं मंदिर आहे. हे सर्वात आमचं पहिलं काम आहे. ही जी मागे तुम्ही फ्रेम बघताय ती पूर्णपणे सागवान ह्या लाकडात केलेली आहे. ही 12 फूट बाय 12 फूट ह्या लाकडात केलेली आहे. ह्याचं जे कार्विंग बाकी जे काय सगळं आहे ते आमच्या स्वतःच्या फॅक्टरीत केलेलं आहे. मागच्या मंदिरातनी सगळे आम्ही ग्लास यूज केलेली आहे, पण ह्या मंदिरात आम्ही संपूर्णपणे लाकूडच यूज केलेलं आहे. ही जी जाळी वगैरे आहे ती सगळी लाकडाची आहे, सगळे सागवानमध्ये केलेलं आहे. तुम्हाला जर हे काम आमचं बघायचं असेल तर नारूर या गावात या, जे की रांगणागडाच्या पायथ्याशी आहे, आणि नक्की आमचं काम बघा आणि या कामाला भेट द्या.
तर आराध्य, आपण या देवळाच्या ज्या फ्रेम्स आहेत त्या डोअर फ्रेम्स बघून आता पुन्हा एकदा आपल्या सुकळवाडमध्ये आलेलो आहोत. या सुकळवाड बाजारपेठेमध्येच हे आपलं शोरूम आहे. एक शोरूम आपलं Malvan मध्ये आहे आणि एक शोरूम इथे सुकळवाडमध्ये आहे.
बरोबर. हो,
तर आता या शोरूममध्ये आपल्याला डोअर फ्रेम्सच्या व्यतिरिक्त काय काय बघायला मिळेल?
या चला आपण पाहूया आपल्याला काय काय बघायला मिळेल.
ओके.
रोज लागणाऱ्या गोष्टी जशा की देवारे, आडाळा, परत आपले पोळपाट, टेबल, खुर्च्या हे पण आपल्याला बघायला मिळेल.
अच्छा. ओके. ओके. अच्छा.
विविध साईजनुसार देवारे, डिझाईननुसार देवारे, तुमची जी काही रिक्वायरमेंट असेल किंवा डिझाईन त्याप्रमाणे तुम्हाला देवारे मिळतील बनवून.
ओके. अच्छा.
आता हा बघा, हा तसाच जर देवारा हा आम्हाला पार्टीने एक ऑर्डर दिली आहे, त्यांच्या प्रमाणे डिझाईन बनवून दिलेला आहे.
ओके. अच्छा.
त्यांची हाईटची जी रिक्वायरमेंट होती ती आपण दिलेली आहे.
ओके.
हा देवारा आपण आता मुंबईला पाठवणार आहोत.
अरे वा, म्हणजे लोक मुंबईवरनं गावाला घेऊन येतात, पण आपल्याला एक चांगलं आहे की हा देवारा गावात बनून मुंबईला चालला.
हो हो, अगदी बरोबर. बरोबर.
ओके. त्याच्यानंतर या खुर्च्या पण आपण आपल्या डिझाईन प्रमाणे तुम्ही बनवून देऊ शकता.
हो, हे डिझाईन आता कसं आहे, हे डिझाईन लोक ऑनलाईन बघतात, त्यांना जे काय ऑनलाईन आवडतं त्याप्रमाणे आपण बनवतो.
ओके.
ह्या खुर्च्या देखील आम्ही सेम ऑनलाईन प्रमाणेच बघून बनवलेल्या आहे.
ओके. ओके.
हा आता हा आहे सोफा कम बेड, म्हणजे हा आहे 5 बाय 6चा सोफा कम बेड.
ओके. हां.
हा ओढलात की ह्याचा बेड होतो तयार.
अच्छा. ओके.
आता हे जे डायनिंग टेबल आहे हे देखील ऑर्डरनुसार बनवलेलं आहे.
ओके.
या बघा, ह्या खुर्च्या आहेत, हे त्यांना जसं कुशन सिलेक्ट केलं त्यांनी त्याप्रमाणे हे कुशन पण बनवलेलं आहे.
ओके. अच्छा.
कुशनही देखील चांगल्या क्वालिटीचं आहे.
ओके.
हे पण आपलं डायनिंग टेबल आहे ते सागवानचं आहे.
ओके.
हे आता बघा, हे बेड, ह्या बेडमध्ये तुम्हाला स्टोरेज पण मिळतं. खाली तुम्ही स्टोरेज देखील करू शकतात.
अच्छा. ओके.
आपल्याकडे वेगवेगळे प्रकार येतात, जसे की साईडने ट्रॉली किंवा साईडने तुम्ही ओढणारे पण तुम्ही बनवू शकतात. जसे की हेडरेस्टमध्ये पण तुम्ही कस्टमायझेशन करू शकतात.
ओके. अच्छा.
जसं की तुम्ही कुशनचं हेडरेस्ट करू शकतात, हेडरेस्टला तुम्ही स्टोरेज करू शकतात.
बरोबर. ओके.
बरोबर. आता
आता ह्या ज्या सगळ्या फर्निचर बघतो हे आपल्या फॅक्टरीमध्येच बनवलेलं आहे.
हो हो, सगळं जे काही A to Z इकडे फर्निचर आहे ते आपण स्वतःहून बनवतो.
ओके. समजा मी एखादी ऑनलाईन डिझाईन बघितली आणि मला त्या डिझाईन प्रमाणे मला फर्निचर बनवायचं असेल तर तसं पण देखील तुम्ही?
हो हो, जशी तुमची डिझाईन ना तसं तुमच्या डिझाईनप्रमाणे सेम टू सेम फर्निचर बनवलं जाईल आणि गॅरंटीड सागवान किंवा जे लाकूड तुम्हाला बोललो आहे त्याच लाकडात.
अच्छा. तर इथे आपल्याकडे हे चेअर्स देखील आहेत ना, आराम खुर्च्या ज्याला आपण म्हणतो, तर रॉकिंग चेअर आहेत.
हो हो, बरोबर. हे आहे ते रॉकिंग चेअर आहेत.
ओके.
त्यामुळे छोट्या साईजचं डायनिंग टेबल्स देखील आहेत. नंतर हे सोफा सेट आहे.
हा सोफा सेट आहे. बरोबर.
ओके, सो भरपूर काही आहे. तर असं एक आपलं Malvan चं देखील शोरूम आहे, तर आपण Malvan च्या शोरूमकडे जाऊया.
हो बरोबर. ठीक आहे, चालेल.
नमस्कार, माझं नाव आहे माधवी भिसे. आता आपण आहोत Bhisez Furniture Malvan येथील शॉपमध्ये, जे पेट्रोल पंपापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. इथे आपण इतर व्हरायटी फर्निचरची बघू शकता. सुकवाड शॉपप्रमाणे, सुकवाड वर्कशॉपप्रमाणे तुम्ही इकडे कस्टमाइज ऑर्डरसुद्धा देऊ शकता. इथे आपल्याला बघायला मिळेल beds, wardrobe, sofa cum bed, frames, doors ह्या प्रकारचं फर्निचर तुम्ही इथे बघू शकता. आणि इतर तुम्हाला काही माहिती हवी असेल, अगर कस्टमाइज फर्निचरची ऑर्डर द्यायची असेल तर खालील नंबरवर संपर्क करू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुमच्या जर देवळाला किंवा तुमच्या नवीन असलेल्या घराला जर आकर्षक डोअर फ्रेम्स बनवायचे असतील किंवा तुम्हाला आकर्षक जर फर्निचर घ्यायचं असेल तर नक्की भिसेज फर्निचरला नक्की भेट द्या. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.